नमस्कार, मी सिंधुताई दहिफळे सादर करते ladki bahin yojna ही कविता. लाडकी बहीण योजनेचा गावागावात भरलाय पोळा. लाडकी बहीण योजनेचा गावागावात भरलाय पोळा. सासरवाडीत जाऊन भाऊची बायकोची कागदपत्र करतोय गोळा. मजुरीला जाणारी लाडकी बहीण, मजुरीला जाणारी लाडकी बहीण नवऱ्याची वाट बघत बसली. दीड हजार रुपये महिन्याला मिळणार म्हणून गालातल्या गालात हसली. कागदपत्र घेऊन लाडकी बहीण, कागदपत्र घेऊन लाडकी बहीण सरळ तलाट्याकडे गेली. मग फॉर्म भरण्यासाठी तलाट्यानं तिच्याकडे पैशाची मागणी केली. कुणी वीस कुणी पन्नास, कुणी वीस कुणी पन्नास, पैशाने भरला दलालाचा खिसा. व्हिडिओ काढला जागरूक नागरिकाने आणि त्यानेही मागितला अर्धा हिस्सा. लाडकी बहीण म्हणे दीड हजाराची, लाडकी बहीण म्हणे दीड हजाराची मस्त घेणार नेसायला साडी. तशी तिच्या नवऱ्याने मोठी तिच्या पाठीवर मारली काडी. तिला राहू द्या पोरगं म्हणालं, तिला राहू द्या पोरगं म्हणालं, मला घ्या जीन्स पॅन्ट आणि शर्ट. पोरगी म्हणाली योजना आमची आहे, मलाच घ्या मिडी कर्ट. सासू म्हणाली म्हणलं होतं, सासू म्हणाली म्हणलं होतं दीड हजाराचं लुगडं घेईल. बिड्या काड्याची सासरा म्हणला वाटलं होतं उधारी देईल. भाऊ पैसे करील खात्यावर जमा, भाऊ पैसे करील खात्यावर जमा, लाडकी बहीण बँकेतून पैसे काढील. तसा बेवडा भाऊजी लाडक्या बहिणीचे पैशासाठी कपडे फाडील. मोदी लबाड शिंदे लबाड, मोदी लबाड शिंदे लबाड म्हणून ज्यांनी काल शिव्या दिल्या, आज त्याच भाऊजीने रांगेत उभे राहून बायकोच्या फॉर्मवर सह्या केल्या. राशन दिलं गॅस दिला, राशन दिलं गॅस दिला, शासन महिन्याला पैसे देणार. आम्ही पाहू लाडक्या बहिणीची भाऊ किती दिवस काळजी घेणार. तसा भाऊजी म्हणाला शासनाची, तसा भाऊजी म्हणाला शासनाची पदरात पडली योजना तर येईल घरी. तशी लाडकी बहीण म्हणाली धनी आपली कष्टाचीच कमाई बरी, आपली कष्टाचीच कमाई बरी. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.